नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत आहोत आणि या परीक्षेच्या तयारीमध्ये जे काही आपण Important question, important महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत, त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कमेंट आहे की सर, इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये व्हिडिओ अपलोड करावेत आणि कशा पद्धतीने पास होता येईल त्याविषयीचं मार्गदर्शन करावं. मित्रांनो, या इंग्रजी विषयाच्या संदर्भात आपण ऑलरेडीच बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये फिक्स मार्क इंग्रजीत कोणते प्रश्न मिळवून देतील त्या प्रश्नांचाच आपण अभ्यास केला आणि त्या संदर्भातील अभ्यास करून काही व्हिडिओ आपण अपलोड केले, ज्याच्यामध्ये ट्रू आणि फॉल्स जे विधान आहेत ती कशी शोधायची, ती कशी तुम्हाला कळतील, चूक बरोबर विधानं सोडून त्याचा क्रम लावायचा किंवा ते ओळखायचे, बरोबर चुकीची विधानं बरोबर करून लिहायची, तर त्याला काही मार्क आहेत, अशी काही विधानं आहेत ते तुम्ही ओळखू शकाल इंग्रजी येत नसेल तरी. किंवा अरेंज the sentence असतात, एक घटनाक्रम आहे तो त्या क्रमाने वाक्यांची क्रम लावायला सांगितलेले असतात ऑप्शनमधून, तर तेही तुम्हाला इंग्रजी येत नसेल तरी देखील तुम्ही कशा पद्धतीने लावू शकता हे आपण पाहिलं होतं. त्यानंतर समरी रायटिंगचा एक भाग आहे की समरी कशी लिहायची एखाद्या पॅरेग्राफची, एखाद्या आपल्याला दिलेल्या प्रश्नाची, तर त्याचाही आपण सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चन्स आहेत, 8 क्वेश्चन लिहायला सांगितले जातात आणि याच्यासाठी आज 8 प्रश्न जर आपण व्यवस्थित पाठ करून ठेवले तर ते लिहून 4पैकी 2-3 मार्क तरी तुम्ही सहज त्या प्रश्नामध्ये मिळू शकणार आहात. त्यानंतर ग्रामरमधले काही पार्ट आहेत, जसे टेन्स आहेत, त्याचे काही टेक्निक्स आहेत, त्या जर वापरल्या तर टेन्सवर आलेले प्रश्न तुम्ही सोडू शकाल. चेंज the व्हॉइसचा जी सोपा प्रकार आहे तोही तुम्ही अभ्यास करून गेला तर त्याच्यावरती जर प्रश्न असेल तर त्याचेही मार्क मिळतील. असे आपण बरेचसे प्रश्न अभ्यासले आणि ज्यामध्ये कमीत कमी 7 मार्क आणि जास्तीत जास्त 17 मार्क जर तुम्ही मिळवले तर तुम्ही इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने पास होऊ शकता यासाठीचे हे आपण प्रश्न पाहिले आणि त्या प्रत्येक प्रश्नात आपण किती गुण मिळवू शकतो याचा विचार केला, कमीत कमी गुणांचा विचार केलेला आहे तरी देखील 9 ते 10 मार्क तुम्ही अशा प्रश्नांमधून मिळू शकता की जिथं तुम्हाला काही समजून घेण्याची गरज नाही आहे, म्हणजे इंग्रजी येत असली पाहिजे असं काही त्याचं गरज नाही, डायरेक्ट तुम्ही उत्तरं लिहू शकतात, असे हे प्रश्न होते. आत्ता आपण दुसरा सेकंड पार्ट यामध्ये सुरू केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं इंग्रजी येत असेल, वाचलेलं समजणार असेल थोडं काहीतरी त्याच्यातलं, तर त्या बेसवरती कशा प्रकारे इंग्रजीतले आपण प्रश्न सोडू शकतो. तर त्यामध्ये आपण अभ्यासाला घेतलं होतं रायटिंग स्किलचा भाग. मित्रांनो, रायटिंग स्किलमध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 4 प्रकारचे ABCDचे प्रश्न असतात.
एमध्ये drafting virtual message, statement of purpose आणि ग्रुप डिस्कशन यांच्यापैकी एक प्रश्न आपल्याला सॉल्व करायचा असतो. दुसरा आहे ईमेल रिपोर्ट रायटिंग आणि इंटरव्ह्यूचे क्वेश्चन, याच्यापैकी एक प्रश्न. सीमध्ये स्पीच कम्पेअरिंग आणि एक्सपेन्शन ऑफ आयडियाज हे प्रश्न आहेत, यापैकी एक प्रश्न सॉल्व करायचा असतो. आणि डी हा जो प्रश्न आहे त्यामध्ये रिव्ह्यू, ब्लॉग रायटिंग आणि अपीलचा प्रश्न असतो. तसे हे चार प्रश्न आहेत की हे चार प्रश्न देखील तुम्हाला थोडं जर तुम्ही अभ्यास करून गेला तर त्या प्रश्नांचेही मार्क तुम्ही मिळवू शकतात. अतिशय सोपा पार्ट आहे. तर कशा पद्धतीने याच्यात मार्क मिळवता येतील तर त्या संदर्भातला अभ्यास आपण करतोय. पहा मित्रांनो, यामध्ये आज आपण क्वेश्चन 4 मधला ए हा जो क्वेश्चन आहे तो अभ्यासूयात. आता या क्वेश्चन 4 एमध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा एक भाग दिलेला असतो. दुसरा स्टेटमेंट ऑफ पर्पज हे एक दिलेलं असतं आणि तिसरा आहे ग्रुप डिस्कशन. हे तीन प्रकारचे प्रश्न तुम्हाला ए या उपप्रश्नात दिले जाणार आहेत, पण सोडवायचं मात्र तुम्हाला कोणता तरी एकच आहे आणि त्या एकाला 4 गुण असणार आहेत. मग तुम्हाला इथं किती पर्यायी प्रश्न उपलब्ध झालेत पहा. मग यामध्ये आपण जर हे तीनही घटक समजून घेतले तर यामधला तुम्हाला कोणता सोपा वाटतो तो तुम्ही सोडवायला घेतला तर नक्की त्याच्यात 4पैकी 4 मार्क सपोज नाही मिळाले तरी 1-2 मार्क तरी तुम्हाला ह्या प्रश्नांमधून मिळवता आले पाहिजे. तशासाठीच आपण कसा अभ्यास करू शकतो आणि काय करू शकतो की जिथं तुम्हाला 0 मार्क नाही, 0पेक्षा जास्त मार्क काही का होईना मार्क त्याच्यातून तुम्ही मिळवू शकाल. तर या तीन प्रश्नांपैकी एकच प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि हा कोणता प्रश्न आहे तो पहिला आपल्याला निवडावा लागेल. तर त्यासाठी आपण ह्या तिघांचेही उत्तराचे फॉर्मॅट एकदा पाहून घेऊयात. हा पहिला फॉर्मॅट आहे स्टेटमेंट ऑफ पर्पज या प्रश्नाचा. आता हे जे सॅम्पल आहे स्टेटमेंट ऑफ पर्पजचं, तर इथं पहा किती इंग्रजीतले 1 2 3 4 4 पॅरेग्राफ लिहिलेले आहे त्याच्यामध्ये आणि ह्या 4 पॅरेग्राफने एक स्टेटमेंट ऑफ पर्पज तयार झाले. मग तुम्हाला दिलेल्या विषयावरती एवढ्या मोठ्या प्रमाणातलं इंग्रजी लिहिता येईल का याचा विचार करावा लागेल. हे पहिलं क्वेश्चनचा फॉर्मॅट होता स्टेटमेंट ऑफ पर्पजचा. दुसरा एक प्रश्न आहे व्हर्च्युअल मेसेजचा, तर तो अशा पद्धतीने लिहिला जातो.
मग तुम्ही अशा प्रकारचा मॅसेज लिहू शकाल का की तिसरा प्रश्न त्यामध्ये सांगितलेला होता ग्रुप डिस्कशन. तर ग्रुप डिस्कशनचाही प्रश्न या प्रकारचा आहे. काही मित्र असतील, काही व्यक्ती असतील, त्यांच्यामध्ये काहीतरी डिस्कशन चालू आहे, त्याच्यावरती माहिती लिहायची. मग तुम्हाला या तीन घटकांपैकी सर्वात सोपा घटक कोणता वाटतो हे चेक करावं लागेल. हे स्टेटमेंट ऑफ पर्पज सोपा आहे की इथं दिलेला हा ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न सोपा वाटतो की मग ग्रुप डिस्कशनचा प्रश्न सोपा आहे? ज्याला इंग्रजी कळत नाही किंवा स्वतः वाक्य तयार करून लिहिता येत नाही अशा विद्यार्थ्यांना तर स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ग्रुप डिस्कशन लिहिणं म्हणजे फार अवघड जाणार आहे. सगळ्यात सोपा याच्यातला मला वाटतं प्रश्न आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मॅसेजचा. आता हा का सोपा आहे तर याच्यामध्ये आपल्याला सहज 2 ते 3 मार्क मिळवता येऊ शकतात असा प्रश्न आहे. मग तुम्ही म्हणाल सर कशा प्रकारे याच्यात 2 ते 3 मार्क मिळू शकतो? तर ह्या व्हर्च्युअल मॅसेजचा जो फॉर्मॅट आहे तो ह्या ठिकाणी मी घेतलेला आहे. ह्या व्हर्च्युअल मॅसेजमध्ये तुम्हाला प्रथम डेट लिहायची असते. डेट म्हणजे काय? दिनांक. दिनांक लिहायची असते. त्यानंतर 2 नंबरला टाईम लिहायचा आहे, वेळ लिहायचा आहे. तो मॅसेज केव्हा आपण लिहितो, कोणत्या तारखेला लिहितो, ती तारीख वेळ सुरुवातीला लिहायची असते. त्यानंतर 3 नंबरला name of a person that who the message is directed. तुम्ही कोणाला लिहिताय तो मॅसेज, त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी नाव आपल्याला लिहावं लागतं 3 नंबरला. दिनांक लिहा, वेळ लिहा आणि कोणाला लिहिताय त्याचं नाव लिहायचं. त्यानंतर बॉडी ऑफ the message म्हटले, मग तो काय मॅसेज द्यायचा आहे आपल्याला त्याला, तो मॅसेज इथं बॉडी ऑफ the मॅसेजमध्ये लिहायचा. आणि सर्वात शेवटी नेम ऑफ the writer किंवा सेंडर, कोणी लिहिलं आहे तो मॅसेज त्या व्यक्तीचं नाव शेवटी लिहायचं, किंवा पाठवणारा जो मॅसेज पाठवतोय त्याचं नाव सर्वात शेवटी लिहायचं. मग असे मॅसेजमध्ये किती घटक आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 घटकांनी मॅसेज तयार होतो. 5 मधले मला वाटतंय 4 घटक प्रत्येक व्यक्ती म्हणतो मी विद्यार्थी लिहू शकेल एवढा सोपा पार्ट आहे. एक डेट लिहायची, दिनांक, टाईम लिहायचं, टाईम, कोणाला पाठवते त्याचं नाव आणि शेवटी कोण पाठवते त्याचं नाव. असे 4 मुद्दे तुम्हाला सहज लिहिता येतील. ह्या 4ला 1-2 मार्क तरी मिळतील. मेन राहिला पार्ट बॉडी ऑफ the मॅसेजचा. तर बॉडी ऑफ the मॅसेजमध्येही तुम्ही काय करायचं याचीही माहिती आपण पाहणारच आहोत. चला, लक्षात आलं आहे, व्हर्च्युअल मॅसेजमध्ये 5 मुद्दे आहेत. आता हा व्हर्च्युअल मॅसेज जो आहे त्यासाठी आपल्याला पुस्तकात हे सगळं शिकवलेलं आहे, तिथं काही घटक दिलेले आहेत, तर मी त्याची थोडी माहिती सांगतो आणि मग आपण एक उदाहरण पाहूया. पॉईंट ऑफ the remember, काही मुद्दे लक्षात ठेवा व्हर्च्युअल मॅसेज लिहिताना. While writing the body of the message, the following point have to be kept in mind. तिचे मॅसेज लिहितो ना आपण मॅसेजची बॉडी, तर बॉडी ऑफ the मॅसेजमध्ये तुम्ही काय लक्षात ठेवायचे किंवा कोणते मुद्दे लक्षात ठेवायचे लिहिताना ते मुद्दे दिलेत. पहिले सांगितले only the most important detail should be written. इथं फक्त तुम्हाला जे इम्पॉर्टंट डिटेल आहेत ना तेच लिहायचे आहेत. मॅसेज आहे मला कळत नाही, मला समजत नाही आणि सोडून देतात प्रश्न लिहायचे. तर असं न करता इम्पॉर्टंट डिटेल तिथं काही आपल्याला दिसत आहेत का, जो मॅसेज सांगितले आपल्याला लिहायला तिथं तो एकदा पाहून घ्यायचा, त्याला अंडरलाईन करून ठेवायचे. इम्पॉर्टंट डिटेल आपल्याला लिहायची हे डोक्यात ठेवायचं. दुसरं सांगितलं होतं no new information should be added. ज्या मॅसेजमध्ये आपल्याला सांगितलेलंच नाही एखादी गोष्ट, ती तुम्ही मनाने त्याच्यात ॲड करून सांगायची नाही. मॅसेजमध्ये जेवढे दिले त्याच्यावरतीच तुम्हाला तो बनवायचा आहे. Grammatically correct sentence should be use. Grammatically correct sentence असले पाहिजे, वाक्य ग्रामरच्या रूलनुसार बनवली असलेली पाहिजे. त्यासाठी indirect or reported speech should be use. म्हणजे वाक्य तुम्हाला काय करायचे आहेत, इनडायरेक्टमध्ये कन्वर्ट करून लिहायचे आहेत. मॅसेजमध्ये दिलेली वाक्य ही डायरेक्ट स्पीचमध्ये असतील, त्याचं इनडायरेक्ट करून तुम्हाला वाक्य लिहायचं. आता डायरेक्टचं इनडायरेक्ट कसं करायचं हा ग्रामरचा पार्ट आपण ऑलरेडी इंग्रजी ग्रामरमध्ये शिकवलेला आहे, त्याचे व्हिडिओ आहेत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. पण मी पुन्हा डायरेक्ट इनडायरेक्टचं शॉर्टकट्स जे आहेत ते तुम्हाला सांगेल. ग्रामरचा प्रकार अभ्यासताना तो अजून आपण पाहिलेला नाही, तर त्यावेळेस तुम्हाला कळेल इनडायरेक्टचं वाक्य कसं बनवायचं असतं आणि ते कसं लिहायचं. सगळे मॅसेजमधले इनडायरेक्टची वाक्य असले पाहिजे. दुसरं आहे message should be written in simple language. Message हा साध्या भाषेमध्ये लिहायचा, विदाऊट एनी अब्रिव्हिएशन म्हणजे तिथं काही असं खूप खूप किचकटपणा आणू नका. Check your message before you submit and send it. आता आपण हे सबमिट आणि सेंड करत नाही, तो सेंड करण्यापूर्वी वाचा म्हटलेलं आहे. आपण इथं ते लिहितोय परीक्षेमध्ये, सो सेंड वगैरे करणार नाहीत. पुढचा मुद्दा सांगितला, फ्रेंडली अँड पोलाईट वाक्यरचना त्याच्यामध्ये असावी मॅसेजमध्ये. एखाद्याला धमकी देतोय किंवा अशा प्रकारचा तो मॅसेज नसावा. फ्रेंडली आणि पोलाईट त्याच्यात वाक्यरचना यायला हवी. अवॉइड काही गोष्टी म्हणजे दुसऱ्याला काहीतरी हे करणाऱ्या वाक्यरचना नसाव्यात. इन शॉर्ट वर्डमध्ये ते सगळं आपल्याला मॅसेज लिहायचा असतो, म्हणून शॉर्टकटमध्ये असावं आणि ते कन्फ्युजन निर्माण करणारं नसावं, स्पष्ट त्याच्यातून मॅसेज जाणारा मॅसेज असावा. असे काही त्यांनी मुद्दे सांगितले, त्याच्या आधारे तुम्हाला मॅसेज तयार करायचे. आता त्याच्याच बेसवरती आपण एक परीक्षेला विचारलेला प्रश्न विचार घेतले पहा. अशा प्रकारचा प्रश्न येतो. आता तुम्ही म्हणाल सर याच्यात तर खूप इंग्रजी येत आणि याच्यात काय मेसेज सांगितलं आम्हाला कळत नाही. तर मॅसेज कळत नसेल तर मॅसेज म्हणजे काय प्रकार आहे तो आधी समजून घ्या. मित्रांनो, मॅसेजमध्ये समजा एखादा व्यक्ती आहे, इथे मी एक विद्यार्थिनी विचारात घेतली. ही विद्यार्थिनी आपल्या वर्गातल्या एका मित्राला फोन करते आणि तिला ते फोन करून आपल्या मित्राला सांगायचं आहे की माझ्याकडून तू एक वही घेऊन गेलेला आहेस नोट्स कंप्लीट करायला, तर आज स्कूलमध्ये येताना ती नोटबुक तू घेऊन ये, कारण ती नोटबुक तुम्हाला तो मित्र काल देणार असेल, पण काल तुम्ही आला नाहीत, मग तो घेऊन आला असेल काल, पण तुम्ही काल आला नाहीत म्हणून आज पुन्हा तो घरी घेऊन गेलाय आणि आज मात्र तो म्हणाला की तुम्ही येत आहेत की नाही, घरीच ठेवू तर त्यांना प्रॉब्लेम होईल. तर मग अशा वेळेस ती जी विद्यार्थिनी आहे ती फोन लावते त्याला सांगण्यासाठी की वही घेऊन ये. पण प्रॉब्लेम असा होतो की तो फोन तुमचा तो मित्र न उचलता मित्राचे वडील उचलतात. मग अशा वेळेस तुम्ही त्या वडिलांना सांगतायत की तो माझा मित्र आहे, त्याला मी वही दिली होती, पण मी काल आजारी असल्यामुळे आले नाही किंवा काहीतरी कारण असेल, त्यामुळं ती नोटबुक काय मला भेटली नाही, आज येताना त्याला घेऊन यायला सांगा. तर असा निरोप ती विद्यार्थिनी त्या मुलाच्या वडिलांना सांगेल.
आता हा मेन मेसेज द्यायचा होता त्या मित्राला, मुलाला, पण तो न भेटल्यामुळे वडिलांकडे तो मेसेज जातोय आणि आता वडील हा मेसेज त्या मुलाला देणार आहेत. पण इथं एक प्रॉब्लेम होतो, व्हर्च्युअल मेसेज लिहिताना हा नेहमी तोंडी सांगितलेला मेसेज नसतो, तो लिहिलेला मेसेज असतो. हा लिहिण्याची वेळ काय येते, तर बऱ्याच वेळेला जो मेसेज द्यायचा आहे ती व्यक्ती समोर भेटत नाही, मग अशा वेळेस त्याच्यासाठी कुठंतरी तो मेसेज लिहून आपण निघून जातो आणि मग ज्याला मेसेज द्यायचा आहे त्याच्यापर्यंत तो लेखी स्वरूपात जातो. इथंही आता तुम्हाला काहीतरी सिच्युएशन देतात, जसं इथं सांगितलं की हे जे वडील आहेत ते सकाळी जॉगिंगसाठी निघून गेलेत आणि त्यामुळे तो मुलगा भेटला नाही. आता ते जॉगिंगवरून येस तोपर्यंत मुलगा शाळेत निघून जाईल. मग अशा वेळेस त्याचे वडील तो मुलगा न भेटल्यामुळे एक मॅसेज लिहून ठेवतील आणि मग जॉगिंगला जातील. तर जॉगिंगला जाणार आहेत, मग टायमिंग तुम्हाला त्याच्यातून कळतो. तुम्हाला डायरेक्ट टाईम सांगितलं जात नाही, पण टायमिंग केव्हाचं आहे हे कळणारं काहीतरी त्या मॅसेजमध्ये असतं. तर तो मॅसेज समजून तुम्हाला सगळा लिहिण्यात प्रॉब्लेम येत असतील तर आपल्याला मॅसेजमधले 4 गोष्टी तर करायच्या आहेत, त्या सगळ्यांना जमल्या पाहिजेत. कोणत्या गोष्टी आहेत? मॅसेजमध्ये नेहमी 3 व्यक्तींचा उल्लेख येणार आहे जो मॅसेज येईल त्याच्यामध्ये. इथं जसं पहा, मॅसेजमध्ये सुरुवातीला बोलते कोण? आशना बोलते. तर आशना म्हणते की hello, may I speak to Ranjit please. Ranjit म्हणजे तो मुलगा. मग तुम्हाला ह्या वाक्यरचनेत तिघ जणांची नावं दिसत आहेत का ते शोधायचे. ते इथं आसना एक दिसते, रणजित एक दिसतोय आणि मिस्टर सिंग एक दिसतोय. मग हे मिस्टर सिंग जे आहेत ते त्या मुलाचे वडील आहेत. असे तिघंजणं भेटले तर मग तुम्ही समजून घ्या की काय प्रकार असणार आहे, कोण कोण असणार आहे. हे तिघांमध्ये एक मॅसेज लिहिणार आहे आणि कोणाला लिहितोय ते तुम्हाला ओळखायचे. आता इथं मॅसेज कोण लिहिणार आहे? वडील लिहिणार आहेत. कोणाला लिहिणार आहेत? त्या मुलाला लिहिणार आहेत. हे दोन गोष्टी कळल्या. एक डेट लागते आणि एक टाईम लागतो आणि कोण लिहिते कोणाला लिहिते, हे 4 गोष्टी तुम्हाला ओळखायच्या. त्या लिहिल्या तरी 2 मार्क मिळून जाते. आणि मॅसेजची जी बॉडी आहे ती ऑलरेडी जो समोरचा व्यक्ती बोलत असतो ना, जो मॅसेज देत असतो त्याच्या बोलण्यामध्ये ह्या प्रश्नातच जास्त ओळी दिलेल्या असतात. म्हणजे पहा, आसना बोलते ना 1 2 3 4 आणि 5 नंबरला तर तिथं जास्त 3-4 ओळी दिलेल्या आहेत, त्याच्यात तो मॅसेज आहे. पण ती बोलताना मी असं केलं होतं, मी तसं केलं होतं असं बोलत असते. पण आता वडील जेव्हा लिहितात तेव्हा मी असं केलं, मी तसं केलं म्हणणार नाही. तुझी मैत्रीण, तिचा फोन आला होता, ती म्हणत होती, असं इनडायरेक्ट स्पीचमधले ते वाक्य बनतात. म्हणून ते मॅसेज नेहमी इनडायरेक्टमध्ये लिहायचा असतो. तर मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला आता कळलं असेल की मॅसेज काय प्रकार आहे आणि तो कसा लिहायचा. आता प्रश्नपत्रिकेत लिहिताना तो कसा लिहिला जातो पहा. हाच मेसेज जर लिहायचा म्हटलं तर पहिलं आपल्याला काय लागते, डेट लागते. मॅसेजमध्ये सगळे वाचून पहा कुठं डेट दिलेली आहे का, नसेल दिले तर तुमच्या मनाने एखादी डेट घेऊ शकता. काही वेळेस डेट देत नाही, पण डेटचा उल्लेख न करता डेट कळू शकते असे काही वाक्य येतात. जसं इंडिपेंडन्स डेच्या दिवशी अमुक अमुक झालं. मग इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्य दिन कधी असतो, 15 ऑगस्टला. मग ती डेट तुम्हाला तिथं कळते 15 ऑगस्टची. असं काहीतरी उल्लेख होतो त्याच्यातून, किंवा महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी असं असं झालं. मग महात्मा गांधी जयंती कोणत्या दिवशी, मग तो मॅसेज त्या दिवशी लिहिला की आदल्या दिवशी लिहिला की नंतर लिहिला आहे, त्याच्या जवळच्या तारखा तुम्हाला घ्यायला लागतील. तर तो विचार करावा लागेल थोडासा. अदरवाईज असं काही उल्लेख नसेल तर कोणतीही डेट चालेल, पण पहिली डेट लिहायची, दिनांक लिहायचा, त्याच्यानंतर वेळ लिहायची, कधी लिहितोय तो. आता इथं ते वडील जॉगिंगला जात आहेत असं म्हटलं म्हणून मी 7चा टायमिंग दिला आहे. 7 वाजता ते हा मेसेज लिहून गेलेले असावेत, कारण कळलं पाहिजे ना हा मेसेज कधीचा आहे. तर त्यासाठी डेट टाईम महत्त्वाचा आहे. कोणाला लिहित आहेत ते फक्त माय सन असं लिहू शकतात, पण रणजित तिथं नाव दिलेलं आहे ना त्याचं, तर नाव लिहिलं तरी बेस्ट असेल, नावच लिहा तिथं दिलं असेल तर. आणि मग तो मेसेज लिहायचा आहे. पण आता त्याचे वडील कसा मेसेज लिहितात, your friend Asna told the bring your biology notebook to school today. तुझी मैत्रीण आसना जी आहे ती बोललेली आहे की आज येताना तिची बायोलॉजीची बुक शाळेमध्ये घेऊन ये. As she was absent due to illness, ती आजारी होती त्यामुळे ती आलेली नाही. She wanted to see the note which your biology teacher has given. Biology टीचरने ते नोट दिलेले आहेत, ते तिला हवेत. Having this message seen, I am going to my morning walk. पण ते मग हा मॅसेज मला भेटला, पण तो भेटल्यानंतर मी मॉर्निंग वॉकला गेलेलो आहे, त्यामुळं मी हा लिव्हिंग दिस मॅसेज म्हणून हा मॅसेज मी लिहून ठेवून जॉगिंगला चाललेलो आहे. तर त्याचाही मॅसेज मुलाला मिळून जातो आणि तिच्या मैत्रिणीनं काय सांगितलं तोही मॅसेज मिळून जातो.
आता कोण लिहिते हा मेसेज? मिस्टर सिंग हे लिहिणार आहे, तर मिस्टर सिंग लिहायचं. बस एवढं लिहिलं की तुमचा व्हर्च्युअल मेसेज तयार होतो. आता प्रश्न मुलांना सगळ्यात जास्त येतील ते मधल्या 3 ओळी ज्या आहेत मेसेज ऑफ the बॉडीच्या त्या लिहायच्या आहेत. पण ह्या जर कळाल्या नाहीत तर मला वाटते तोडकी मोडकी तुमच्या भाषेमध्ये वाक्यरचना करून त्या मॅसेजमधले काही शब्द घेऊन वाक्यरचना बनवा, तरी देखील तुम्हाला त्याचा अर्धा एक मार्क मिळून जाईल. डेट महत्त्वाची लिहा, टाईम लिहा आणि कोण आणि कोणाला लिहितात हे लिहा. 3-4 पैकी 4 नाही तुमचं वाक्यरचना चुकल्या किंवा व्यवस्थित नाही समजला तर त्यामुळे 4 नाही मिळणार, पण 2 ते 3 मार्क मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही जर उत्तर लिहिण्याचा प्रयत्न केला तर हमखास मिळणार आहे. त्यामुळे हा तुम्हाला 100% प्रत्येक विद्यार्थ्याला मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या प्रश्नावरती सर्वांनी फोकस करा. मित्रांनो, मला वाटतंय की सर्व विद्यार्थ्यांना आजचा हा व्हर्च्युअल मॅसेजचा पार्ट समजलेला असावा. खूप डिटेलमध्ये मी आज पुन्हा सांगितलेला आहे. ऑलरेडी आपण याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत. अजूनही वेळ मिळाल्यानंतर आपण आत्तापर्यंत बोर्डाला कोणकोणते प्रकारचे प्रश्न ह्या व्हर्च्युअल मेसेजवरती आले त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवून त्याचे व्हर्च्युअल मेसेज कसे लिहायला हवे होते याचाही एक व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण लवकरच 1 लाख सबस्क्रायबरच्या टप्प्यावरती पोहोचणार आहोत. तर त्यामध्ये 1 लाखाच्या सबस्क्रायबरमध्ये आपलाही सहभाग असू द्यात आणि त्याचा हिस्सा बना. लवकरच आपल्याला ह्या टप्प्यापर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे मित्रांनाही शेअर करा आणि मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.